बाई आली ग बाई. सासूनी काय आणले ग बाई, आणले ग बाई. सासूनी आणला बांगड्यांचा जोड, बांगड्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. कोण कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई. भासरे पाहुणे आले ग बाई, आले ग बाई. बासऱ्यांनी काय आणले ग बाई, आणले ग बाई. बासऱ्यांनी आणला नथन्यांचा जोड, नथन्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. कोण.